एका चिमुकल्यानं आज पहिल्यांदाच जग पाहिलं आणि त्याची पहिली रिॲक्शन इतकी अविश्वसनीय होती की हा व्हिडिओ एक सेकंदसुद्धा तुम्ही स्किप करू शकत नाही. जन्मानंतर पहिल्यांदा त्याच्या डोळ्यांनी जग पाहिलं. आजूबाजूचे आवाज, प्रकाश, चेहरे सगळं त्याच्यासाठी अगदी नवीन होतं. त्याच्या छोट्या छोट्या श्वासातही एक वेगळी धडधड जाणवत होती. पण पुढच्या क्षणी जे झालं ते पाहून आई वडीलच थबकून गेले. चिमुकल्याचा चेहरा अचानक शांत झाला. त्याच्या भुवया हलक्या मिटल्या, जणू काही तो स्वतःलाच विचारत होता, हेच का ते जग ज्याबद्दल मी ऐकून आलो होतो? आणि मग त्याने पहिल्यांदाच आईकडे पाहिलं. तो निरागस चेहरा, ते चमकणारे डोळे, अचानक त्याच्या ओठावर एक छोटंसं स्मित उमटलं. तो स्मित इतकं शुद्ध की खोलीत उभ्या प्रत्येकाचं मन विरघळलं. हा क्षण म्हणजे प्रेमाचा पहिला श्वास होता. जगात कोट्यवधी गोष्टी घडत असतात, पण एका चिमुकल्याच्या पहिल्या स्मिता इतकी शक्ती कोणत्याही थरारात नसते. हा छोटासा जीव जगाशी युद्ध करणार नाही, तो जगाला हसवून जिंकणार आहे. आणि हा पहिलं स्मित त्याच्या पहिल्या विजयाची सुरुवात झाली. त्या एका क्षणानं सगळं बदलून गेलं. जग पहिल्यांदा पाहणाऱ्या चिमुकल्याने आज हजारो लोकांच्या हृदयात जागा बनवले. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी पाहायला हवा, कारण काही रिॲक्शन आयुष्य बदलून जातात. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.